नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. आनंदाश्रमात एकनाथ शिंदेंनी वाहिली गुरूंना श्रद्धांजली. ॲपद्वारे व्यवसाय करताना कायदेशीर तत्वांचं पालन करणं आवश्यक, परिवहन मंत्री. आणि शाळेच्या कार्यक्रमात माजी न्यायमूर्तींची उपस्थिती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज रात्री ठाण्याच्या टेंभीनाका येथील आनंदाश्रमास भेट देत आपले गुरु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन केलं. त्यांनी दोन्ही नेत्यांच्या प्रतिमांचं पूजन करून त्यांना कृतज्ञतेनं नमन केलं. यावेळेला शिवसेनेचे अनेक स्थानिक नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आनंदाश्रम हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात असलेलं स्थान असून दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं ते तिथे जाऊन आपल्या गुरूंना वंदन करत असतात. ही श्रद्धांजली हे केवळ एक धार्मिक परंपरा नसून त्यांच्या राजकीय आणि वैचारिक मूल्यांप्रती असलेली निष्ठा दर्शवणारी कृती असल्याचं त्यांनी सांगितलं. अशा प्रकारे ठाण्यातील आनंदाश्रमात एकनाथ शिंदे यांची उपस्थिती ही शिवसैनिकांसाठी प्रेरणादायक ठरली. राज्यातील ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक, टॅक्सी यांनी राज्यात व्यवसाय करताना कायदेशीर तत्वांचं पालन करणं आवश्यक आहे. खाजगी वाहतूक व्यवसाय करणाऱ्या बसेस, कार, बाईक्स, टॅक्सी यांनी नियमांचं उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत. विधानभवन इथे ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक, टॅक्सीच्या विविध विषयांसंदर्भात बैठकीत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक बोलत होते. यावेळेला परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांसह परिवहन विभागाचे इतर अधिकारी बैठकीला उपस्थित होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की राज्य शासन नेहमीच या क्षेत्रात होणाऱ्या सकारात्मक बदलांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रमांना पाठबळ देत आलंय. कोणत्याही ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक, टॅक्सी यांनी कायदेशीर बाबींचं पालन करूनच वाहतूक व्यवसाय केला पाहिजे. राज्य शासनाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर शासन कडक कारवाई करेल. ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक, टॅक्सी यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना तसंच राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचं पालन होणं अत्यंत आवश्यक आहे. अर्थात शासनानं बनवलेले नियम हे प्रवाशांच्या हिताचे असल्यामुळे त्यांच्या हिताचं संरक्षण होणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मार्गदर्शक सूचनांचं उल्लंघन झाल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असंही त्यांनी यावेळेला सांगितलं. इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांना मराठी विषयाचं उत्तम शिक्षण मिळालं तर इंग्रजी माध्यमात मुलं शिकत आहेत याची काळजी आपल्याला राहणार नाही, असं मत न्यायमूर्ती अभय ओक यांनी मांडलं. JAEचे मोहविद्यालय, रमेश परमार कनिष्ठ महाविद्यालय ठाणे आणि अभिरुची मंडळ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शाळेचे माजी विद्यार्थी आणि माजी न्यायमूर्ती अभय ओक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळेला त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
सर्वोच्च न्यायालयात मी स्वतः आणि माझे ज्येष्ठ सहकारी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई आम्हा दोघांचं शिक्षण मराठी माध्यमातून झालंय. मराठी माध्यमातून शिक्षण झालं म्हणजे न्यूनगंड बाळगायची गरज नाही. मला अनेक जण विचारतात की मुंबई आणि कर्नाटक उच्च न्यायालय असो वा सर्वोच्च न्यायालय या ठिकाणी काम करताना इंग्रजीतून परिपत्र लिहावी लागतात, तर तुम्हाला कधी भाषेची अडचण आली का? तेव्हा मी प्रत्येकाला सांगतो की माझ्या शाळेनं मला अतिशय चांगलं असं इंग्रजी भाषेचं शिक्षण दिलंय. शाळेत असताना शिक्षकांनी आमचे इंग्रजी व्याकरण खूप पक्कं करून घेतलंय. आज इंग्रजी माध्यमाचा पगडा निर्माण झालाय असं म्हटलं जातं. सगळी मुलं इंग्रजी माध्यमाकडे धावतायत. खरं तर ही काळाची गरज आहे, परंतु जरी इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून मुलं शिक्षण घेत असली तरी या इंग्रजी माध्यमातून शिकणाऱ्या मराठी मुलांना मराठी भाषेचं अतिशय चांगलं शिक्षण दिलं गेलं पाहिजे, असं माजी न्यायमूर्ती अभय ओक म्हणाले. ठाणे स्टेशन परिसरात बनावट प्लेसमेंट आणि बेकायदेशीर शैक्षणिक संस्था थाटून विद्यार्थ्यांकडून पैसे उकळलेत. सदर प्रकारचा जाब विचारण्यासाठी भाजपाचे माजी शहराध्यक्ष संजय वाघुले, त्यांची कन्या आणि विद्यार्थी पालकवर्ग यांच्यासह स्टेशन परिसरातील खाजगी संस्थेद्वारे फसवणूक केलेल्या विद्यार्थ्यांसाठी धडकले असता संस्था संचालक डॉक्टर प्रमोदकुमार मोर्या यांच्या कार्यालयात कार्यकर्ते आणि पालकांसह गेले होते. यात झालेल्या वादविवादानंतर नौपाडा पोलीस ठाण्यात तक्रारदार मोर्या यांनी भाजपाचे माजी शहराध्यक्ष संजय वाघुले, त्यांची कन्या आणि पालक कार्यकर्ते अशा 36 जणांच्या विरोधात बेकायदेशीर जमाव जमवून 22 लाख मागितल्याचा गुन्हा दाखल केलाय. याचा जाब विचारण्यासाठी भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी पोलीस ठाण्यात विद्यार्थी, पालक आणि कार्यकर्त्यांसह ठिय्या मांडला. घटनास्थळी नौपाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे ढमाळे आणि खासदार नरेश म्हस्के उपस्थित झाले. नौपाडा पोलिसांनी कुठलीही शहानिशा न करता अल्पवयीन मुलींवर आणि विद्यार्थिनींवर दाखल केलेल्या गुन्ह्याबाबत आक्षेप नोंदवत ठिय्या मांडून नौपाडा पोलीस ठाण्यात बसलेल्या भाजपा माजी खासदार किरीट सोमय्या यांनी नौपाडा पोलिसांच्या बाबत केंद्रीय आणि राज्य महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधत गुन्ह्याबाबत माहिती दिली. तसंच तक्रारीची प्रत मोबाईलवर पाठवत असल्याचं सांगितलं. बराच वेळेनंतर खासदार म्हस्के निघून गेले, मात्र सोमय्या हे नौपाडा पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसले होते. पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना एक नवी ओळख मिळावी यासाठी पालिकेनं गणवेशात बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार ठेकेदारांना सफाई कामगारांना दरवर्षी वेगवेगळ्या रंगाचे कपडे परिधान करण्यासाठी उपलब्ध करून द्यावे लागणार आहेत. ठाणे महापालिका हद्दीत 1 सप्टेंबरपासून कंत्राटी सफाई कंत्राटदारांच्या नवीन कंत्राट कालावधीस सुरुवात झाली आहे. स्वच्छतेचा दर्जा चांगला राहावा यासाठी संबंधित कंत्राटदारांमध्ये अटी शर्तीत सुधारणा करण्यात आल्या आहेत. पालिका क्षेत्रात 23 गटांमार्फत साफसफाई करण्यात येते. या नव्या नियमानुसार दररोज सकाळी 6 वाजता रस्ते सफाईचं काम सुरू होऊन सकाळी 8:30 वाजेपर्यंत सर्व मुख्य रस्त्यांची सफाई पूर्ण करणं अपेक्षित धरण्यात आलं. त्याचबरोबर दुपारी 4 ते रात्री 12 या वेळेत दुसऱ्या टप्प्यातील सफाई केली जाणार आहे.
हे बदल करताना त्यावेळेस कंत्राटी स्वरूपात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गणवेश हा वेगळा ठेवण्यात आला होता. त्यातून पालिकेच्या कायमस्वरूपी सेवेत असलेल्या कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी यांची ओळख पटवणं सोपं जात आहे. तसंच कामचुकारपणा कर्मचाऱ्यांना देखील या निमित्तानं आता बसवण्यात येतोय. दरम्यान सकाळी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गणवेश रंग हा निळा तर सायंकाळी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गणवेशाचा रंग हा फिकट पिवळा ठेवण्यात आला होता. 2 वर्षानंतरही त्यांच्या अंगावर तोच रंग दिसून येत होता. कंत्राटदाराकडून नवीन गणवेश देण्यात येत नसल्याच्या तक्रारी पालिकेच्या घनकचरा विभागाकडे आल्या. त्यामुळे या विभागानं यंदाच्या वर्षापासून कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या गणवेशांचे रंग बदलण्याचा निर्णय घेतला असून दरवर्षी वेगवेगळ्या रंगाचे कपडे कंत्राटी कर्मचारी परिधान करतील असं अपेक्षित धरण्यात आलं असून हे गणवेश ठेकेदारालाच द्यावे लागणार असल्याची माहिती पालिकेनं दिली. पालिका क्षेत्रातून मुंबई, नाशिक आणि घोडबंदर मार्गे वसई गुजरातच्या दिशेनं जाणाऱ्या महामार्गावरील गायमुख ते फाउंटनपर्यंतचा रस्ता मीरा भाईंदर पालिकेकडे तर गायमुख ते कापूरबावडीपर्यंतचा रस्ता ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्यामुळे लवकरच हा महामार्ग पालिकेच्या अधिपत्याखाली येण्याची शक्यता आहे. ठाणे घोडबंदर महामार्ग 2001 मध्ये बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर खासगी विकासकाकडून बांधण्यात आला. या मार्गावर 23 फेब्रुवारी 2021 पर्यंत टोल वसूल केला जात होता. त्यानंतर MSRDCनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हा रस्ता हस्तांतरित केला. त्यावेळेला फाउंटन हॉटेल ते गायमुखपर्यंतचा 4.40 किलोमीटर लांबीचा रस्ता मीरा भाईंदरकडे हस्तांतरित करण्यात आला. पण या रस्त्याच्या दुरुस्तीची कामं आजही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात येत आहेत. आता गायमुख ते कापूरबावडीपर्यंतचा 10.50 किलोमीटर लांबीचा रस्ता ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागानं तयार केला आहे. तसा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागानं पालिका प्रशासनाला दिलाय. मात्र पालिकेकडून कोणताही निर्णय घेण्यात आला नसल्यामुळे पुन्हा पत्रप्रपंच करण्यात आलाय. ठाण्यातील कापूरबावडी ते गायमुखपर्यंत 2 मार्गिका कॉन्क्रीटच्या तर 1 मार्गिका डांबराची आहे. या मार्गावर मेट्रोचं काम सुरू आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेला सेवा रस्ता यापूर्वीच MSRDCनं ठाणे महापालिकेकडे वर्ग केलाय. तसंच विविध सेवा रस्ते पालिकेशी संबंधित आहेत. त्यामुळे कामात ठाणे महापालिका आणि MMRDA यांच्यात योग्य समन्वय राहावा यासाठी ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिवांनी केली होती. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. आनंदाश्रमात एकनाथ शिंदेंनी वाहिली गुरूंना श्रद्धांजली. ॲपद्वारे व्यवसाय करताना कायदेशीर तत्वांचं पालन करणं आवश्यक, परिवहन मंत्री. आणि शाळेच्या कार्यक्रमात माजी न्यायमूर्तींची उपस्थिती.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: Aawaz Maza 103, Sai lake, Adarsh Nagar, Kolpat road, Thane पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.